नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे आणि पावसाळ्यामध्ये सर्वांना आठवतो तो गरमागरम चहा आणि कांदा भजी. पण त्यासोबतच अजून एक पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये बाजारामध्ये मिळतात, ते म्हणजे मके. तर आज आपण मस्त असं मक्याचं स्वीट कॉर्न सूपची रेसिपी पाहणार आहोत. अगदी रेस्टॉरंटमध्ये जसं बनवतात अगदी त्याच पद्धतीचं, उलट त्यापेक्षाही भारी आणि पौष्टिक सूप आपण अगदी 5 ते 10 मिनिटात घरच्या घरीच तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. तर रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सूप बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. तर वाटीभर फ्रेश मक्याचे दाणे घेतलेले आहे. आता मक्याचा सीझन आहे त्यामुळे मला इथे फ्रेश मक्याचे जे दाणे आहे ते मिळालेले आहे. तर त्याऐवजी तुम्ही फ्रोझनवाले जे दाणे येतात ते सुद्धा वापरू शकता. त्यातलेच मी 2 चमचेभर साईडला काढून ठेवलेले आहे. 1 चमचाभर बारीक कापलेला घेवडा घेतलेला आहे. साधारणतः 3 चमचे इथे मी घेतलेले आहे बारीक कापलेलं गाजर. लसूण अद्रक घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं बारीक कापून घेतलेलं आहे. दोन्हीही मी 1-1 चमचाभर घेतलेलं आहे. त्यासोबतच बारीक कापलेली कांद्याची पात घेतलेली आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या ज्या ज्या भाज्या तुम्हाला आवडत असेल त्यासुद्धा या सूपमध्ये तुम्ही घालू शकता आणि या भाज्यांचं जे प्रमाण आहे ते सुद्धा कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता पुढील कृती करून घेऊया. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण मक्याचे दाणे घेतलेले होते ते आता मिक्सरमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि मस्त अशी पातळ पेस्ट आपल्याला याची तयार करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला 1 ग्लासभर पाणी इथे घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला आपण मस्त अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. काहीशी ह्या पद्धतीमध्ये आपली जी पेस्ट आहे ही तयार झालेली आहे. आता दळत असताना जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडं थोडं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. आता तयार झालेली जी पेस्ट आहे ही गाळणीने गाळून घेऊया. गाळणीने याकरता गाळायची आहे की आपलं जे सूप आहे मस्त असं क्रीमी तयार होणार आहे आणि जो वरती राहिलेला जो चोथा आहे हा सूप पिताना आपल्याला डिस्टर्ब होणार नाही. तर अशा पद्धतीचा चोथा जो आहे वरती राहिलेला आहे हा तुम्ही साईडला काढून ठेवू शकता किंवा हा जो उरलेला चोथा आहे हा तुम्ही झाडांना सुद्धा खत म्हणून वापरू शकता. आपलं मस्त असं क्रीमी जे सूप आहे हे इथे तयार झालेलं आहे. बरंचसं घट्ट असल्यामुळे यामध्ये आता बाकीचं जे ग्लासभर आपण पाणी घेतलेलं होतं त्यातलं जे सर्व पाणी आहे ते यामध्ये आपण टाकून देऊया आणि आवश्यकता लागली अजून पाण्याची तर ते सुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत. तर सुरुवातीला 1 ग्लासभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. साधारणतः 3 ते 4 जणांसाठीचं सूप आपण तयार करणार आहोत. लगेचच सूपला पण मस्त असे फोडणी देऊया. तर त्यासाठी एका नॉनस्टिक पॅनमध्ये 1 चमचाभर बटर मी छान गरम करून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये आपण बारीक कापलेलं लसूण आणि अद्रक आहे ते छान असं भाजून घेऊया. फक्त आपल्याला ह्या दोघांचा जो कच्चेपणाचा वास आहे तो घालवायचा आहे, पूर्णपणे मऊ करून घ्यायचं नाही. काही सेकंदासाठी हे बटरवरती आपल्याला परतवायचं आहे. आता इथे मी बटर वापरलेलं आहे, तुम्ही तेल किंवा ऑलिव्ह ऑइल जे असतं ते सुद्धा वापरू शकता किंवा तूपसुद्धा वापरू शकता. आता बारीक कापलेल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा सगळ्या आपण ह्या बटरमध्ये टाकून घेऊया आणि काही मिनिटांसाठी छान अशा परतवून घेऊया. तर आपल्याला ह्या पूर्णपणे शिजवायच्या नाही किंवा मऊसुद्धा करायच्या नाही, फक्त ह्या भाज्यांमध्ये जो कच्चेपणाचा वास आहे तो आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. तर 1 ते 1.5 मिनिटासाठी आपण मस्त असं हे परतवून घेणार आहोत. तर 1 ते 1.5 मिनटं इथे झालेलं आहे. भाज्यासुद्धा हलक्याशा मऊ झालेल्या आहे, त्याच्या आतील जो कच्चेपणाचा वास आहे तो सुद्धा निघून गेलेला आहे. लगेचच गाळून घेतलेलं स्वीट कॉर्नचं जे सूप आहे ते आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया आणि यामध्ये मी अजून 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे सूप तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी साधारणतः 3 ते 4 जणांसाठी हे सूप बनवलेलं आहे, तर त्यासाठी मला 2 ग्लास पाणी एवढं लागलेलं आहे. लगेचच चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचाभर इथे मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि सूपला थोडासा घट्टपणा यावा यासाठी यामध्ये मी अर्धा चमचाभर कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. तर हॉटेलमध्ये सुद्धा सूपला घट्टपणा यावा यासाठी कॉर्नफ्लॉवर हे वापरलं जातं, तेव्हा सूपला घट्टपणा येतो. तर अर्धा चमचाभर मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ही कॉर्नफ्लॉवरची जी स्लरी आहे ती आपल्याला सूपमध्ये थोडी थोडी करून यामध्ये मिक्स करायची आहे. तर हे सूप तुम्हाला घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी किंवा कॉर्नफ्लॉवर जे आहे ते ॲड करू शकता. आता व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया आणि साधारणतः 3 ते 4 मिनटं हे आपल्याला मोठ्या गॅसवरती छान असं उकळवून घ्यायचं आहे. आता हे सूप बॅलन्स होण्यासाठी यामध्ये मी पाव चमचाभर साखर घातलेली आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या वापरू शकता किंवा तुम्हाला जर याला थोडासा चायनीज टेस्ट द्यायचा असेल तर तुम्ही यामध्ये चायनीजचे जे सॉस असतात ते सुद्धा ॲड करू शकता. परंतु हे एकदम साध्या पद्धतीने सूप बनवलेलं आहे. आणि हे सूप उकळल्याच्या नंतर सर्वात शेवटी यामध्ये मी कांद्याची पात घालणार आहे. कांद्याची पात घातल्याच्या नंतर गॅस बंद करायचं. मस्त असं आपलं गरमागरम पौष्टिक असं कॉर्न सूप हे तयार झालेलं आहे. 4 ते 5 मिनटं उकळल्याच्या नंतर त्यातल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित अशा शिजल्या जातात. तर हे मस्त असं आपलं सूप तयार झालेलं आहे. अगदी जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही, अगदी मीडियम ठेवायचं आहे, म्हणजे पिता येईल असं हे सूप आपल्याला ठेवायचं आहे.
तर मस्त असं गरमागरम स्वीट कॉर्नचं सूप आपलं इथं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. लगेचच एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अतिशय साधं आणि सोपं आहे आणि प्यायलाही तितकंच टेस्टी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. बनवायलाही खूप सोपं आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारं हे सूप आहे. जसं हॉटेलमध्ये मिळतं, उलट त्यापेक्षाही भारी सूप आपण घरच्या घरीच 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार करू शकतो. तर रंग पहा काय छान आलेला आहे. यामध्ये आपण कुठलेही मसाले वगैरे काहीही वापरलेले नाही. अगदी साधं आणि सिंपल असं हे सूप आहे. अगदी घरातल्याच साहित्यामध्ये आपण हे बनवू शकतो आणि ह्या सूपमुळे नक्कीच तोंडाची चवसुद्धा वाढणार आहे. प्यायलाही तितकंच भारी लागतं. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर जे ब्रेडचे क्रम्स येतात ते सुद्धा टाकून हे सूप तुम्ही पिऊ शकता. गरमागरम आपलं स्वीट कॉर्नचं सूप हे इथं पिण्यासाठी तयार झालेलं आहे. रेसिपी बघत बघत जर आता तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही सूपची रेसिपी? रेसिपी जर आवडली असेल तर घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.